तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्यावरती मित्रांनो आपण सिरीज चालू केलेला आहे, त्याचा पार्ट टू आहे हा. पार्ट वन तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती जो व्हिडिओ आहे तो मिळून जाईल किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ह्या व्हिडिओचा डेमो जो आहे तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सोबत या व्हिडिओ तुम्हाला जे मटेरियल आहे ते आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ घेऊ शकता. किंवा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलवरती आपलं सर्व मटेरियल जे आहे तुम्हाला इझिली फ्री मिळून जाईल. तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया.
शंभू शंकराचं.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तुम्हाला ते सुपर व्हीपीएन जिथे कनेक्टिंग करून घ्यायचं आहे, मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं कॅपकट ॲप जे आहे ते ओपन करून घ्यायचं. आपला आजचा व्हिडिओ आहे तो आपण कॅपकट ॲप म्हणून एडिट करणार आहे. इथे ॲड आपण स्किप करून घ्यायची आहे. इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती जसं तुम्ही क्लिक करून दिसला तर फोटोजमध्ये जायचं आहे. तुम्हाला मित्रांनो मी अल्बममध्ये जाऊन तुम्हाला इथं महाराजांचा एक नावाचा फोल्डर दिला आहे, तो फोल्डर ॲड करून त्याच्यामध्ये महाराजांचा हा जो फोटो आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर खाली ॲड ॲडो आहे, तुम्हाला बघू शकता, त्यावरती क्लिक करून इथं फाईलमध्ये जायचं आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे महाराजांचा तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर तो व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला त्याच्यामधले जे फोटो आहे मी सॉरी त्या त्याच्यामधलं जो आपला ॲडिओ आहे ते तुम्हाला इथे मिळून जाईल. त्याची लेअर थोडीशी आपण असे वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर हे तर मित्रांनो कोपऱ्यात तुम्हाला प्लस आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. महाराजांचे शेवटचे दोन जे व्हिडिओ आहेत ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा वेळी बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं मित्रांनो मग ओव्हरले दिसत आहे, ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरले करून घ्यायचं आहे. आणि इथं मित्रांनो तुम्हाला मी अनेक व्हिडिओ दिलेला आहे, इथून व्हिडिओ जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर आपला हा जो चौकोनी बॉक्स ॲडिओ आहे बघू शकता, मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये आपण ॲडिओ जे काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे थोडंसं तुम्हाला अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे, तो कुठेही सेट करून घ्या. थोडंसं अशा वेळी आपण पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर बघू शकता करेक्ट तुम्हाला सहा सेकंदाला यायचं आहे. एक नंबरचा जो महाराजांचा फोटो आहे तो त्यावरती क्लिक करून तुम्ही फोटो कट करून पुढचा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. अशा वेळी डिलीट करून घेतल्याच्या नंतर बघू शकता आपला जो मित्रांनो व्हिडिओ तो अशा प्रकारे दिसून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की पुढचा आपला जो व्हिडिओ आहे तो ॲटोमॅटिक इथं बसून जाईल. त्याच्यानंतर पुढचा जो म्हणजे आपण हा जो आता व्हिडिओ ॲड केला होता तो इथे डिलीट करून घ्यायचा आहे. बघू शकता डिलीट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. ॲडिओ जिथं आपण संपतो तिथे यायचं आहे. व्हिडिओ ते क्लिक करून ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून पुढचा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. परत ओव्हरलेमध्ये यायचं आहे. ॲड ओव्हरलेमध्ये फोटोजमध्ये येऊन ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी दोन पेज दिलेले आहे, त्याच्यामध्ये दोन पेज आपले जे आहेत ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे. हे मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा वेळी वाढून घ्यायचं आहे. वाढून घेतल्याच्यानंतर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की पेज आपलं थोडंसं खाली अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे. बघू शकता पुढचा मग आपला पी एन जी जो आहे तो अशा प्रकारे मोठा करून घ्यायचा. त्यासाठी आपण हा जो पी एन जी थोडासा पुढं सरकवून घेऊ, म्हणजे आपल्याला त्याच्याबरोबर अशा प्रकारे लावता येईल. तर बघू शकता आपण थोडंसं अजून लहान करून घेऊ आणि ते व्यवस्थितरित्या सेट करून घेऊ. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली काय करायचं आहे, तर इथे मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की बरोबर तुम्हाला इथं अडीच सेकंदाला यायचं आहे. आपला जो एक नंबरचा फोटो आहे, मी एक नंबरचा पी एन जी आहे तो तिथपर्यंत ओढत आणायचा आहे. आणि दुसरा जो पी एन जी आहे मित्रांनो तिथून पुढं जे आपला हा जो फोटो संपतो एक नंबरचा आणि दुसरा व्हिडिओ चालू होतो तिथपर्यंत आपण न्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो तुम्हाला इफेक्ट दिसत आहे. इफेक्ट्सवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो आपले व्ही पी एन जे आहे ते कनेक्टिंग झालेलं आहे, थोडंसं आपण लोड घेत आहे, आपण वेट करून घेऊ. तर अशा प्रकारे मित्रांनो आपले इफेक्ट आल्याच्यानंतर दोन नंबरला इफेक्ट बघू शकता, तीन नंबरला इफेक्ट आहे. हा इथून ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ही जी जी लेअर आहे ती मित्रांनो तुम्हाला अशा वेळी थोडंसं अशा पुढे सरकवत आणायची आहे, म्हणजे चार सेकंद थोडंसं पाठीमागं. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, पुढच्या व्हिडिओजवळ यायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक करून खाली तुम्हाला ॲनिमेशन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. थोडंसं लोड होऊन जाईल. आणि मित्रांनो याच्यामध्ये इनचा जो आपला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. याची स्पीड जी आहे दीड सेकंद करून घ्यायची आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. हा जो इफेक्ट आहे दोन नंबर आहे ॲड करून घ्यायचा आहे. याची स्पीड जी आहे दीड सेकंद करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हाताने थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत पुढचा मग व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. मी आपल्या फुल स्क्रीनवरती दिसून जाईल. तर व्यवस्थितरित्या मित्रांनो तुम्ही ॲडजस्टेबल करून घ्या. तर अशा वेळी ॲडजस्टेबल करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे परत. त्यानंतर बॅक आल्याच्यानंतर बघू शकता जिथं आपला इफेक्ट हा संपतो तिथे यायचं आहे करेक्ट आणि इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. आणि ते व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला दोन नंबरचा इफेक्ट दिसत असेल, दोन नंबरचा इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. बघू शकता अशा वेळी झाल्याच्यानंतर थोडंसं आपण ह्याचा आपण इफेक्ट जो आहे तो अशा वेळी वाढवून घेऊ. त्याच्यानंतर पुढचा आपण इफेक्ट पडतोय मित्रांनो. तर अशा वेळी इथं इफेक्ट संपल्याच्यानंतर बघू शकता इथं बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगमध्ये थोडंसं लोड होऊन जाईल. आणि मित्रांनो तीन नंबरचा म्हणजे चार नंबरचा आपला इफेक्ट जो आहे तो ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. मी आप-, मित्रांनो आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल. एकदम विषय हार्ड मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. त्यानंतर मित्रांनो मला थोडंसं बॅक यायचं आहे.
इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे. एक नंबरचा जो म्हणजे एक नंबरचा आपला टेक्स्ट आहे त्यावरती क्लिक करून इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर शेवटच्या कॉम्बोमध्ये जायचं आहे. इथून कोणताही इफेक्ट मित्रांनो अशा वेळी ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या ॲनिमे सॉरी पुढच्या पेजवर जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन परत तुम्हाला याच्यामध्ये कोणता दुसरा इफेक्ट जर ॲड करायचा असेल त्यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार मित्रांनो इफेक्ट जो आहे तो कोणताही ॲड करून घेऊ शकता. परत सुरुवातीला यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि तुम्ही मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तुमच्या यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर अशा वेळी साईज लहान करून वरती सेट करून घ्यायचं आहे. ही जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ त्या अशा वेळी वाढवून घ्यायची आणि थोडंसं बॅक यायचं आहे. वरती शेअरचं आयकन आहे त्यावरती क्लिक करून इथून तुमचा व्हिडिओ जो आहे एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्याच्यानंतर आपलं व्ही पी एन जे आहे ते बंद करा, अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून जर व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.